कित्येक वर्षाची मैत्री तोडत उद्धव ठाकरे यांची ताकद कमी करण्यासाठी आणि उद्धव ठाकरे यांना एकाकी पाडण्याचा डाव भारतीय जनता पक्षाने खेळला. शिवसेनेतील असलेले बडे बडे नेते यांच्या मदतीने शिवसेनाच ताब्यात घेऊन एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान केले. मात्र आता सुप्रीम कोर्टाचा निकाल आणि त्यांची तंबी लक्षात घेता नार्वेकर यांना आता निकाल द्यावाच लागेल आणि त्याचपूर्वी आता उद्धव ठाकरे यांच्याकडे मात्र जोरदार इन्कमिंग सुरू झालेलं आहे. आज उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवर महत्त्वाचा पक्षप्रवेश पार पडला. शेकडो गाड्यांचा ताफा आणि हजारो कार्यकर्ते यांच्या समवेत अजितदादा पवार यांचे खंदे समर्थक आणि अतिशय विश्वासू संजोग वाघेले, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर, माजी नगरसेवक तसेच शहर अध्यक्ष यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या समवेत मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवबंधन बांधत साथ देणार असल्याचं कबूल केलेलं आहे. संजोग वाघेले हे अजितदादा पवार यांचे अतिशय जवळचे आणि विश्वासू मानले जातात. मात्र फोडाफोडीचं राजकारण वगळता उद्धव ठाकरे यांच्याकडे आपण जात असल्याचं आज वाघेले यांनी स्पष्ट केलेलं आहे. येत्या काळात असे अनेक प्रवेश होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.